भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त BR क्रीडा युवा सेवा मंडळाच्या वतीनं मेणबत्ती रॅली काढण्यात आली.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त BR क्रीडा युवक सेवा मंडळाच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही मेणबत्ती रॅली काढण्यात आली. ही रॅली हब्बू वस्ती येथील जेतवन बुद्ध विहार इथून सुरू होऊन मरियाई चौक, भैया चौक, रामलाल चौक मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पचक्र अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदनेनं रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी BR क्रीडा मंडळाचे प्रमुख तथा माजी नगरसेवक NK Kshirsagar, Deepak Awhad, Kunal Kshirsagar, Satish Sonawane, Chandan Kshirsagar, Nandit Gaikwad, Tushar Chandanshive, Bapu Kshirsagar, Shrikant Kamble, Sachin Phadtare, Atul Gaikwad, Pravin Randive, Rahul Bhalerao, Akash Prakshale, Ajay Gejge, Kiran Tulse, Ratikant Kshirsagar, Kiran Kamble, Ravi Sasane तसंच मंडळाचे सभासद, पदाधिकारी, महिला भगिनी आणि लहान मुलांची मोठी उपस्थिती होती.